नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, कोकणात होळीयेक गेलेलो चाकरमानी आता परतूक लागलो. होळी संपली की चाकरमान्याक मुंबई पुण्याचे वेध लागतात आणि इच्छा नसतानाही, पाय निघत नसतानाही हे चाकरमानी हळूहळू आपल्या कामाच्या ठिकाणी परतूक लागतात. खरं म्हणजे मन मानत नाही कोकण सोडायचा, पण काय करणार गाववाल्यानो, पोटा पाण्यासाठी मुंबई पुण्यात यावाच लागतात. आणि ताच वास्तव असा, ताच खरेपण असा, कोकणातले सण हे क्षणभंगूर तात्पुरते असतात. मंडळी, तशीच काहीशी अवस्था जरांगे पाटील यांची झालेली आहे. manojjarange यांनी आता भानावर आपल्याला ठेवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि ती खरी वास्तविकता. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन छेडलं त्या आंदोलनात मध्ये जरांगे वाहत गेले आणि त्यांनी स्वतःचं तसंच मराठा समाजाचंही नुकसान करून घेतलं. राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, पण अजूनही जरांगेंना ते आरक्षण मान्य नाहीये. ते म्हणतात की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्या. आणि मग मित्रांनो, जरांगे यांचा हेतू काय याबद्दल प्रश्न निर्माण झाला. आणि हे प्रश्न निर्माण झाले असताना जरांगे यांनी त्याची उत्तरं देण्याचं टाळून आकांडतांडव केला. आणि आज परिस्थिती अशी आहे की जरांगेचे ते सहकारी जे आहेत तेच जरांगे यांचा खरा चेहरा उघडकीस आणला. आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करणं, मुख्यमंत्री असतील किंवा अन्य कोणी असतील त्यांच्याबद्दल न बोलणं, केवळ आणि केवळ फडणवीस यांना लक्ष्य करणं, यातूनच जरांगे यांचा डाव दिसत होता. आणि तो डाव खेळताना मित्रांनो, जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला मात्र ओलीस ठेवलं. आणि आज परिस्थिती अशी आहे की जरांगे हे काही तोंडाला येईल ते बोलतात असं लोक म्हणायला लागले. मध्यंतरीच्या काळामध्ये जरांगेंनी घोषणा केली की लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून दहा उमेदवार उभे करणार. मंडळी, अशक्यप्राय अशी ही गोष्ट होती, पण जरांगे आवेशात होते, वेशात होते आणि त्यामुळे काय जे तोंडाला येईल ते बोलत होते. त्यांनी ही घोषणा केली की प्रत्येक गावात दहा मराठा उमेदवार उभं करणार लोकसभेच्या निवडणुकीत, आणि त्याचा हेतू पण शुद्ध नव्हता मित्रांनो. आणि तिथे खरी अडचण होती. हेतू काय होता?
बॅलेट मशीन जी आहे, ईव्हीएम मशीन, त्याच्यावर फक्त एकशे त्र्याऐंशी की चौऱ्याऐंशी उमेदवारच बसू शकतात आणि जास्तीचे उमेदवार झाले तर निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागेल आणि यासाठी हे उमेदवार उभे करायचे. पण मित्रांनो, ती घोषणा वास्तववादी होती का? कारण एक उमेदवार उभा करायचा म्हणजे कमीत कमी पंचवीस हजार रुपये त्याचं डिपॉझिट असतं. त्यानंतर निवडणूक अर्ज भरणं यासाठी वकिलांचा खर्च वेगळा. इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम, साधारण साडेतीनशे चारशे कोटीची रक्कम जरांगे कुठून आणणार होते? पण नाही मित्रांनो, जरांगे पाटील नेहमी काहीतरी खळबळजनक बोलायचं आणि चर्चेत राहायचं याच विवंचनेत होते आणि त्यामुळे त्यांनी ती घोषणा करून टाकली. पण त्याचा इम्पॅक्ट असा झाला, त्याचा परिणाम असा झाला की जरांगे यांच्यावर निवडणूक आयोगाचं लक्ष लागलं. इतकंच नाही मित्रांनो, तर पोलीस हेही जरांगे पाटील यांच्यावर लक्ष ठेवू लागले, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात साडेतीनशे चारशे कोटी रुपयाची रक्कम आणायची कुठून, आणि हे जर आणणार असतील तर त्याचा हिशोब काय, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. आणि कदाचित मित्रांनो ते जरांगेंना कळलं असावं, तेच कळलं असावं आणि त्यामुळे जरांगे भानात आले आणि त्यांनी काल परवा एक वेगळी घोषणा केली. ते म्हणाले की जिथे निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे राहणार, म्हणजे मत प्रत्येक मतदारसंघात आम्ही एक अपक्ष उमेदवार. आता ही घोषणा वास्तववादी आहे मित्रांनो, खरंच ही घोषणा वास्तववादी आहे, कारण एक उमेदवार उभं करणं फारसं कठीण नाही आणि तो उमेदवार जर अपक्ष म्हणून उभा राहत असेल तर त्याला कोणाचीही अडकाटी नाही, हेही लक्षात घेतलं. आणि त्यामुळे जरांगे यांची ही घोषणा ऐकून मला तरी असं वाटलं की जरांगे आता भानावर आलेले. पण जरांगेंचं हे भानावर येणं त्याला नेमकं कारण काय आहे, तर त्याला नेमकं कारण आहे ते म्हणजे अवास्तव घोषणा आणि त्यातून ईडीचं, पोलिसांचं आणि निवडणूक आयोगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेणं. आणि त्यामुळे मित्रांनो आता परिस्थिती अशी निर्माण झाली की कोणत्याही क्षणी जरांगे यांची चौकशी लागेल. इतकंच नाही मित्रांनो, तर जरांगे यांच्या संपूर्ण आंदोलनाची एस आय टी चौकशी देखील सुरू आहे.
त्यांची एस I T चौकशी सुरू आहे आणि त्यातून अनेक गोष्टी बाहेर येणार. आंदोलनाच्या दरम्यान झालेली जाळपोळ, हिंसाचार याबाबत जरांगे यांच्यावर गुन्हेही दाखल करण्यात आले, त्यांच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आणि एवढं सगळं होत असताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो असा आहे की जरांगेंचे जे कोणी गॉडफादर आहे ते गॉडफादर अशा परिस्थितीत जरांगेंच्या मागे उभे राहू शकतील का? ईडी, सीबीआय, पोलीस आणि निवडणूक आयोग अशा चौकशा जर उद्या जरांगेंच्या सुरू झाल्या तर जरांगेंच्या बाजूला त्यांचे गॉडफादर उभे राहणार नाहीत. आणि त्यातही आता मित्रांनो निवडणुकीचा कालावधी आणि या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जरांगे यांना आर्थिक मदत करणार करणं हे त्यांच्या गॉडफादरांना शक्य नाहीये. कारण निवडणुकीच्या कामांसाठी किंवा निवडणुकीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा लागतो आणि हा पैसा तिकडे वळवायचा सोडून तो जरांगेकडे येत कडे येईल का, तर ते शक्य नाही. आणि त्यामुळे नऊशे एकर मध्ये जी सभा होणार होती जरांगेंची ती कुठे आहे? आता हा प्रश्न मी नाही तर सर्वसामान्य जनताही आता विचारायला लागलेली आहे. नऊशे एकर मधली जरांगे पाटील यांची सभा कुठे आहे आणि ती का होत नाहीये? कारण नऊशे एकर मध्ये सभा घ्यायला तेवढ्याच पैशांची गरज आहे आणि ते पैसे आता सध्या तरी जरांगे यांच्याकडे नाहीयेत आणि ते त्यांना उपलब्ध होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आतापर्यंत आंदोलनाचा जो फुगा झाला होता किंवा बाहेरून पैसे घेऊन जे सगळं एक वेगळं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं ते वातावरण आता नष्ट झालेलं आहे किंवा नष्ट होऊ पाहत आहे. आणि इथे खरी गंमत आहे मित्र, जरांगे यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण आंदोलन कशासाठी केलं, आंदोलन का केलं? मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन केलं आणि ते आंदोलन एका व्यक्तीच्या विरोधात केंद्रित करण्यात आलं. तिथेच जरांगे यांचं महत्व हळूहळू संपत आले. आणि ही खरी महत्वाची गोष्ट आहे जी जरांगेंना अद्याप कळलेली नाही किंवा कळली असेल पण वळलेली नाही. कारण असं म्हणतात की जरांगे तरी काय करणार, जरांगेंचे गॉडफादर त्यांना आदेश देतात, त्यामुळे त्या बरहुकूम कारवाई करावी लागते. पण हे सगळं करताना ज्या गोरगरीब मराठ्याचा विश्वास जरांगे यांनी संपादन केला होता तो गोरगरीब मराठा जाणार कुठे?
आंदोलनाचं फार मोठं एक कुंभाट रचण्यात आलं आणि आज ते हळूहळू अस्तंगत होत चाललेलं आहे. आणि इथे खरी गोम आहे मित्रांनो. जरांगे यांनी स्वतः सावरायला पाहिजे इतकंच नाही तर आंदोलनकर्त्यांनाही सावरलं पाहिजे. नाहीतर एक वेळ अशी येईल मित्रांनो की जरांगे यांना त्यांचे सहकारीच विचारण्याचे होतील, जी परिस्थिती सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे सामाजिक आंदोलन करताना राजकारणापासून लांब राहावं हा पहिला धडा असतो आणि तोच धडा जरांगे यांनी फिरवला नाही. ठीक आहे, आता निवडणुकीच्या माध्यमातून जरांगे राजकारणात येऊ पाहत असतील तर त्यांचं स्वागत आहे. आम्ही राजकारण करतो एवढं म्हणा, मग समाजकारण सोडून द्या, नाहीतर परिस्थिती केजरीवाल यांच्यासारखी होऊ शकते. केजरीवाल हे सामाजिक आंदोलनातून पुढे आले, राजकारणात गेले आणि आज ते तुरुंगात आहेत, कारण केजरीवाल यांचा हेतू शुद्ध नव्हता. ज्यांचा ज्यांचा हेतू शुद्ध नाही ते ते अशा प्रकारे तुरुंगात गेलेले आहेत किंवा ना सामाजिक जीवनात राहिलेले आहेत ना राजकारणात राहिलेले. जरा जरांगे यांनी त्यांच्यापासूनही काहीतरी शिकणं गरजेचं आहे. पण एक गोष्ट खूप चांगली झाली, जरांगेंना निदान कळलं की आपण अवास्तव घोषणा करून काहीही उपयोगाचं नाही आणि म्हणूनच ते भानावर आले आणि त्यांनी एक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात द्यायची घोषणा केली. याबाबत जरांगेंना शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.